सातारा लोकसभा मतदारसंघाची रणनीती ठरवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष खासदार शरद पवार शुक्रवार दिनांक 29 रोजी साताऱ्यात येत आहेत. मतदारसंघातील 150 प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार असून त्यानंतर उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता असल्याने कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सातारा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सत्यजित पाटणकर आदी इच्छुक आहेत. निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर सर्वच पक्षाकडून प्रचाराची तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी 11 वाजता कोडोलीतील साई सम्राट मंगल कार्यालयाच्या सभागृहात खासदार शरद पवार प्रमुख 150 पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत.
पवार साहेब उद्या दिनांक 29 मार्च रोजी सातारा लोकसभा मतदारसंघाच्या प्रमुख 150 कार्यकर्त्यांच्या समवेत संवाद साधण्यासाठी येत आहेत आणि सर्वांशी संवाद साधल्यानंतर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पण सर्व संवाद झाल्यानंतर जो काही निर्णय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब करतील त्या अनुषंगाने त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी सर्व कार्यकर्त्यांनी घ्यावी.